धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. मध्यरात्री जॅक टाकून वाहनं थांबवणाऱ्या टोळीतील दोघांना अटक करण्यात आली आहे आणि 4 जणांचा शोध सध्या सुरू आहे. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली असून आरोपींकडून वाहन आणि जॅक जप्त करण्यात आलाय.
16-17 ऑक्टोबरची रात्री Murum police स्टेशनची हद्दीमध्ये NH 65 वरती एक दरोडेचा प्रकार आमच्या जिल्ह्याची हद्दीमध्ये घडला होता. तांत्रिक तपास करून आणि ह्युमन इंटेलिजन्स काढून अशी माहिती पडली की एक गाडी आम्ही डिटेक्ट केली की ते गाडीचा वापर त्यामध्ये केला होता. आज आमची टीमनी तिथे ते गाडी आणि 2 आरोपी आणि सोबतच एक ट्रक जे ते गुन्हा करताना वापरताय त्यांना अटक केलेलं आहे आणि त्याच्याकडून ते गाडी हस्तगत केलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.